परळीमध्ये घडलेल्या महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये मात्र अखेर शेवटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस I T स्थापन करण्याचे तातडीचे आदेश दिले आहेत. कारण की हत्या होऊनही दोन वर्षाचा कालावधी उलटून गेला असून परंतु मुंडे कुटुंबाला अजून न्याय मिळाला नाही. पोलिसांनी अद्याप कुणालाही अटक केली नाही. त्यामुळे न्यायाच्या प्रतीक्षेत असलेले मृत महादेव मुंडे, त्यांची पत्नी आणि कुटुंबाने मुख्यमंत्री यांची भेट घेतली. या भेटीमध्ये झालेल्या चर्चेमध्ये महादेव मुंडे हत्या प्रकरणात एस I T स्थापन करण्याचे आदेश फडणवीस यांनी दिले आहेत. महादेव मुंडे यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे आणि त्यांच्या कुटुंबियांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीची भेटीची माहिती दिली. त्या म्हणाल्या की महादेव मुंडे यांच्या हत्या झाल्यानंतर गेल्या एकवीस महिन्याच्या वृत्तामध्ये मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं आहे. हे सर्व ऐकून मुख्यमंत्री भावूक झाले असून या प्रकरणात कोणीही असले तरी त्याला सोडणार नाही असा शब्द मात्र मुख्यमंत्र्यांनी यावेळी मला दिला, असे यावेळी त्या म्हणाल्या.